नमस्कार मित्रांनो, स्टॉकफिनिटी मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला आजचा जो माझा ट्रेड होता आणि त्या ट्रेडच्या पाठीमागचं जे लॉजिक होतं ते लॉजिक मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. काल माझ्याकडून थोडासा ट्रेड जो होता तो मिस झाला होता. कालच्या ट्रेडचं मी थोडंसं लॉजिक तुम्हाला सांगतो. कालचं बघा, मला ॲक्च्युली मार्केट जसं गॅप डाऊन ओपन झालं, गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर मार्केटनं पहिल्या मिनिटाला जशी ही एक मोठी ग्रीन कॅन्डल बनवली आणि छोटं जेव्हा रिट्रेसमेंट आली, मला ॲक्च्युली या ठिकाणी पोझिशन घ्यायची होती, बट तोवर मार्केट बऱ्यापैकी अपसाईडला गेलेलं होतं, त्यामुळे मी तिथे काल ह्या अकाउंटला मी ट्रेडिंग केली नव्हती. सो काल जो होतं मला माझा हा जो ट्रेंड होता हा मिस झाला होता. सो त्यामुळे कालच्या दिवशी मी या अकाउंटला ट्रेडिंग केली नव्हती, कारण याच्या आदल्या दिवशी मला ह्या अकाउंटला बऱ्यापैकी प्रॉफिट झाला होता. सो मी माझं ज्या दुसरे अकाउंट आहे त्या अकाउंटला ट्रेड केला होता आणि तो ट्रेड जो होता त्याचं कालचा प्रॉफिट मी तुम्हाला जस्ट एक दाखवतो. तर हे बघा, हा माझा कालचा ट्रेड आहे 25 एप्रिलचा ट्रेड तुम्ही इथे बघू शकताय. 2277 रुपयाचा माझा प्रॉफिट झाला होता काल. मी 48,200चा कॉल ऑप्शन जो होता तो बाय केला होता. एकच लॉट मी इथे घेतला होता, 360च्या जवळपास मी घेतला होता आणि साधारण मी 511 512च्या जवळपास मी इथे माझी पोझिशन जी होती ती स्क्वेअर ऑफ केली होती आणि नेट जो माझा प्रॉफिट झाला तो जवळजवळ 2217 रुपयांचा कालच्या ट्रेडमध्ये मला प्रॉफिट झाला. बट ते माझे झिरोधाच्या अकाउंटला मी केला नव्हता, कारण माझा जो मेन ट्रेंड होता तो ट्रेंड काल माझ्याकडून मिस झाला होता. मग मी हा दुपारून किंवा नंतरच्या ट्रेंडमध्ये मी कॅप्चर केला होता हा मुवमेंट. सो जसं मी आधी मी तुम्हाला सांगितलंय की माझे जसे मी रूल्स बनवलेत की मी दिवसातून एकच ट्रेड घेईल आणि एक ट्रेड घेतल्यानंतर मी जी माझी पोझिशन असेल किंवा माझी जो सेगमेंट असतो तो मी ऑफ करून देतो. सो काल माझा इथे हा जेव्हा ट्रेंड मिस झाला त्यानंतर मी थोडं कामात असल्यामुळे नंतर मी इथे पोझिशन बनवली नाही आणि ओव्हर ट्रेडिंग नको व्हायला किंवा फोमो नको यायला म्हणून मी काल ट्रेड न घेताच काल मी इथे माझी जी सेगमेंट होता ट्रेडिंग NSEचा जो फ्युचर अँड ऑप्शनचा सेगमेंट होता तो सेगमेंट मी काल इथे ऑफ करून दिला होता. सो त्यामुळे काल माझी ओव्हर ट्रेडिंग पण झाली नाही आणि म्हणजे एकही ट्रेड मी काल च्या दिवशी घेतला नाही. तर आज माझं इथं सिम्पल लॉजिक काय होतं, इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, मार्केट जो होतं तर इथे आपल्याला मार्केट एक चांगल्या मोमेंटममध्ये आपल्याला ट्रेड करताना दिसत होतं काल. जर काल तुम्ही इथे पाहिलं तर मार्केटनं एक चांगला मोमेंटम दिला होता. छोट्या शेवटी शेवटच्या अर्ध्या तासामध्ये इथे एक रिट्रेसमेंट आलं होतं आणि मार्केट आज जो होता तो बऱ्यापैकी गॅप अप ओपन झाला होता. म्हणजे मोठा नाही बट एक 100-150 पॉईंट्स 200 पॉईंट्सपर्यंत मार्केट गॅप अप ओपन झाला होता. आणि ओपन झाल्यानंतर मार्केटने एक सेलिंग साईडला पोझिशन, सेलिंग साईडला रिट्रेसमेंट केलं आणि एक्झॅक्टली इथे क्लोजिंग प्राइस जी होती याचा सपोर्ट घेऊन मार्केट एक्झॅक्टली वर जे होतं ते मार्केट इथे जात गेलेलं आपल्याला दिसते. सो मी पोझिशन जी होती या कॅन्डलला बनवली होती. ही जी दुसरी ग्रीन कॅन्डल आहे इथे मी पुट साईडची पोझिशन बनवली होती. ती पोझिशन मी तुम्हाला इथे दाखवतो. हे बघा, 9 वाजून 21 मिनिटांनी मी 48,600चा जो पुट ऑप्शन होता तो बाय केला होता. साधारण 320 रुपयाला मी जो ऑप्शन होता तो बाय केला होता आणि 380 रुपयाला मी माझी पोझिशन जी होती ती स्क्वेअर ऑफ केली. आता इथे मी तुम्हाला माझं थोडंसं इथे जे कॅल्क्युलेशन होतं ते थोडंसं गडबड असं झालं होतं की मला एक्सपेक्टेड नव्हतं की मार्केटमध्ये एवढा मोमेंटम येईल किंवा मार्केटमध्ये ही जी रिट्रेसमेंट आहे ही जवळजवळ डे हायपर्यंत जाईल हे मला एक्सपेक्टेड नव्हतं. माझं एक्सपेक्टेशन होतं की मार्केटमध्ये ही जी रिट्रेसमेंट म्हणजे हा जो सेकंड रिट्रेसमेंट इथपर्यंत आलाय किंवा मॅक्सिमम 550 पर्यंत मार्केट रिट्रेस करेल, म्हणून मी ह्या मोठ्या ग्रीन कॅन्डलमध्ये एंट्री केली की माझं एक्सपेक्टेड होतं की मार्केट 560 570 पर्यंत मार्केट जाईल आणि तिथून एक रिट्रेसमेंट करून मग डाऊन साईडचा फॉल करेल. बट हे दोन जे रिट्रेसमेंट होते म्हणजे साधारण 100 पॉईंट्स पर्यंतचे जे रिट्रेसमेंट होतं ते रिट्रेसमेंट मार्केटनं म्हणजे थोडं माझ्या याच्याप्रमाणे माझ्या अपेक्षेपेक्षा किंवा माझ्या कॅल्क्युलेशनपेक्षा जास्त मार्केटनं रिट्रेसमेंट केलं. बट मला एवढा कॉन्फिडन्स होता की मार्केट ला, कारण वरच्या बाजूला मार्केटकडे डायरेक्ट SL जे आहेत ते अवेलेबल नव्हते. म्हणजे डायरेक्ट जर तुम्ही इथे बघाल तर मार्केट इथे वरती कोणाचे SL खायला जाणार आहे, कारण वरती SLच नाही आहे, कारण सगळ्यांचे SL काल सगळी लोक बाय करून गेलेत, तर मार्केटमध्ये सगळे SL जे आहेत ते डाऊन साईडला अवेलेबल आहेत. वरच्या बाजूला मार्केटकडे SL अवेलेबलच नाही आहेत तर मार्केट वर जाईल कसं? सो मार्केटनं इथून ही जी रिट्रेसमेंट होती ही थोडीशी माझ्या कॅल्क्युलेशनच्या थोड्या बाहेर गेली. बट ठीक आहे, माझं तेवढं अनालिसिस होतं की मार्केट जे आहे इथे 450 हा जो 400 आणि 350 या दोन लेवलला मार्केट इथे टेस्ट करायला एक्झॅक्टली येऊ शकतंय. पण इथे मी एंट्री घेतल्यामुळे माझा हा एक प्रीमियम थोडा कमी झाला आणि तिथून मग साधारण या ठिकाणी म्हणजे साधारण या ठिकाणी मी 400, 420, 430च्या जवळपास मी माझी पोझिशन जी होती ती इथे मी एक्झिट केली. बट प्रीमियम मला मी जर या ठिकाणी एंट्री घेतली असती म्हणजे या डे हायच्या जवळपास, म्हणजे हा जो स्विंग होता इथे जर मी एंट्री घेतली असती तर माझा कालप्रमाणे आज सुद्धा 120 140 पॉईंट्स जे आहे ते मला इथे कॅप्चर करता आले असते. बट माझी एंट्री थोडीशी लवकर झाल्यामुळे मी इथे फक्त 60 पॉईंट्स कॅप्चर करू शकलो आणि त्यानंतर मार्केटनं परत एक डाऊनफॉल दिला जो की 350 पर्यंत मार्केट दाखवतं. बट मी इथे पोझिशन स्क्वेअर ऑफ करण्याचं कारण हे होतं, कारण जो मोमेंटम तुम्हाला एकदा मिळतो तो मोमेंटम दुसऱ्यांदा रिट्रेस झाल्यानंतर तेवढा फास्ट मिळत नाही. तुमचा प्रीमियम तेवढा फास्ट तुम्हाला त्या पोझिशनपर्यंत नेत नाही किंवा तुमचे जो टार्गेट असतो, जसं माझा दिवसाचा टार्गेट मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगितलं की साधारण 1000 रुपयापर्यंतचा माझा दिवसाचा टार्गेट असतो. मी ज्या ठिकाणी पोझिशन एक्झिट करायला गेलो त्यावेळेला मला जवळजवळ 950 रुपयांचा प्रॉफिट जो होता तो दिसत होता, बट स्लिपेजमुळे माझा तो 50-100 रुपये कमी झाला प्रॉफिट. सो हे थोडंसं तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. सो या ठिकाणी माझं ट्रेड घेण्यामागचं जे लॉजिक होतं ते लॉजिक मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जसं मी तुम्हाला म्हटलं की वरच्या डायरेक्शनला मार्केटमध्ये कुठे SL available नव्हते, नसल्यामुळे मार्केट काय होतं की डायरेक्ट वर जाऊ शकत नव्हतं, मार्केटला खाली येणं हे भाग होतं. म्हणून जो माझा पहिला टार्गेट होता 450 पर्यंतचा, तो टार्गेट माझा अचीव झाला आणि त्या ठिकाणी मी माझा जो प्रॉफिट होता तो प्रॉफिट बुक केला आणि मी माझा जो सेगमेंट होता तो ऑफ करून मी आता निवांत बसलोय. कारण याचं म्हणजे सांगण्याचं कारण हे आहे की जर तुम्ही ग्रीडी असाल, जर तुम्ही मार्केटमध्ये ग्रीडी झालात की मला 350चा पण म्हणजे 450 ब्रेक झाला, आता 350 ब्रेक करेल, मग परत 200 ब्रेक करेल, तर असं होत नसतं. मार्केटला जिथपर्यंत जायचं असतं हे तुम्हाला कॅल्क्युलेशन करावे लागतं, मॅक्सिमम कुठपर्यंत जाऊ शकते. आता बघा मार्केट इथून 350 पर्यंत आलं, त्यानंतर मार्केट एका रेंजमध्ये ट्रेड करताना आपल्याला दिसते. मग अशा ठिकाणी तुम्ही तुमचा प्रॉफिट किंवा तुम्ही तुमचा पोझिशन होल्ड जरी केली तर प्रीमियम डीके होणार आहे. प्रीमियम डीकेमुळे तुम्हाला तुमचा प्रॉफिट म्हणजे जिथे तुम्ही समजा तुम्हाला इथे 60 पॉईंटचा प्रॉफिट दिसत होता तर तो प्रॉफिट आता कमी होऊन 50 पॉईंटचा दिसत असेल किंवा 40 पॉईंटचा दिसेल, किंवा दिवसभर जर तुम्ही होल्ड केला तर तो प्रॉफिट तुमचा 20 किंवा 30 पॉईंटवर जाईल किंवा कदाचित निगेटिव्ह पण जाऊ शकतो. सो जे मोमेंटम आहे, जर तुम्ही ऑप्शन बायर असाल तर तुम्हाला मोमेंटम कॅप्चर करणं गरजेचं आहे आणि ग्रीडी जास्त बनायचं नाही. जेवढा तुमचा प्रॉफिट आहे, जेवढा तुमचा लॉस तुम्ही डिसाईड करून ठेवला आहे तेवढा तुम्ही प्रॉफिट आणि लॉस घ्या आणि मार्केटमधून तुमची पोझिशन एक्झिट करून तुम्ही निवांत तुमचा जो दिवसातला इतर वेळ आहे किंवा इतर काम आहे तुम्ही करू शकताय. सर हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.